Audio Jungle.
नगर पुणे महामार्गावर प्रवाशांना कारमध्ये बसवून लुटमार करणारी टोळी जेरबंद करण्यात आली असून आरोपींकडून तीन लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हा शाखेची ही कामगिरी असून या ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन गुन्ह्यातील चोरीला गेलेल्या मुद्देमाल आणि वाहनाबाबत विचारपूस केली असता समीर गफ्फार शेख यानं गुन्ह्यात चोरी केलेली रक्कम आम्ही आपसात वाटून घेतली आणि गुन्ह्यातील वाहन त्याचे मालकीचे काळे रंगाची हुंडाई कार क्रमांक एम एच बारा ई एक्स सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर ही वापरल्याची माहिती सांगितली. पथकानं आरोपी समीर गफ्फार शेख याच्या ताब्यामधून तीन लाख रुपये किमतीचं, त्यात हुंडाई कार क्रमांक एम एच बारा ई एक्स सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर आणि पंधरा हजार रुपये रोख रक्कम असा एकूण तीन लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पथकानं ताब्यातील तीन आरोपींना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक चौतीस दोन हजार पंचवीस या गुन्ह्याच्या तपास कामासाठी सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी मुद्देमालासह हजर केले असून गुन्ह्याचा पोलीस तपास गुन्ह्याचा पुढील तपास सुपा पोलीस स्टेशन हे करीत आहे.
Audio Jungle.